नाशिक जिल्ह्यात आफ्रिकन स्वाईन फिवरचा शिरकाव झालाय. पाथर्डी परिसर क्षेत्र हे बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलंय. दहा किलोमीटर परिसर निगराणी परिक्षेत्रामध्ये आलेला आहे. ते क्षेत्र तसं घोषित केलंय. परिसरातील सर्व वराहांचे कलिंग करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. प्रशासनानं नागरिकांना खबरदारीच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. तर कोरोनानंतर आता राज्यावर नवं संकट आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये धोकादायक अशा आफ्रिकन स्वाईन फिवरचा शिरकाव झालेला आहे. नाशिकमधील वराहांमध्ये नव्या विषाणूंची लागण झाल्याचं अहवालातून स्पष्ट झालंय. त्यामुळे आता हा परिसर बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. दहा किलोमीटर परिसर निगराणी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. सोबतच एक किलोमीटर क्षेत्रातील सर्व वराहांचे शास्त्रोक्त पद्धतीनं कलिंग करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर आपण ग्राफिक्स मधून पाहूयात काय आहे हा नेमका स्वाईन फीवर. तर मंडळी, आपण ग्राफिक्स मधून पाहतोय ए एस एफ एक संसर्गजन्य आणि घातक विषाणूजन्य रोग आहे. पाळीव आणि जंगली डुकरांना तो होतो. रोगासाठी कोणतीही लस उपलब्ध नाहीये. थेट प्राण्यांच्या संपर्कातून, दूषित मांसामधून त्याची लागण होते. तीव्र ताप येतो, भूक न लागणं, त्याचबरोबर अशक्तपणा येणं या आफ्रिकन स्वाईन फीवरची लक्षणं आपण पाहतोय. त्वचेवर लालसरपणा, त्याचबरोबर उलटी, जुलाब अशा प्रकारची लक्षणं या आफ्रिकन फीवर स्वाईन फीवरची आहेत. खोकला सुद्धा येतो. तर त्यामुळे आता नाशिकमध्ये प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना सर्व नागरिकांना दिलेल्या आहेत. आफ्रिकेच्या स्वाईन फीवरचा नाशिकमध्ये शिरकाव झालेला आहे आणि त्यामुळे पाथर्डी परिसर बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पाथर्डी परिसरामध्ये बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आल्यानंतर तिथल्या सर्व वराहांचे कलिंग करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नागरिकांनो काळजी घ्या असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडे. सागर, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आफ्रिकन स्वाईन फीवरचा शिरकाव नाशिकमध्ये झालेला आहे. काय नेमक्या प्रशासनानं खबरदारीसाठी उपाययोजना केलेल्या आहेत, काय एकूण माहिती आहे?
अ, नक्कीच नाशिक शहराच्या लगतच असलेल्या महानगरपालिकेच्या अ, जे डंप आहेत, अ, महापालिकेचं वेस्टेज ज्या ठिकाणी ठेवलं जातं तिथेच नाही का हा शिरकाव झाल्याचं अ, आता समजलेलं आहे आणि या बाबत जिल्हाधिकाऱ्यांनी आता आदेश काढलेले आहेत.
हं.
या परिसरामध्ये जेवढा हा परिसरामध्ये जे वेस्टेज टाकले जातं त्या ठिकाणी एक किलोमीटरचा रेडियस आहे तो बाधित म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि या परिसरात असलेले जेवढेही जनावर असतील किंवा वराह असतील यांची जी तपासणी जी आहे ती प्रशासनाला करताना आपल्याला सांगताना प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. विशेष बाब म्हणजे हा आफ्रिकन स्वाईन फिवर जो आहे तो माणसांसाठी देखील घातक असल्याचं समोर आलेलं आहे. यामुळे या सगळ्यांना च्या ज्या बा-, बाधित जे झाले असतील त्यांनी स्थानिक रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यामुळे खरं तर हा एक किलोमीटरचा रेडियस जरी बाधित घोषित करण्यात आला असला तरी ह्याच परिसरातली दहा किलोमीटरचा जो रेडियस आहे तो तपासणीसाठी स-, त्याचबरोबर त्या ठिकाणी औ-, औषध फवारणी करण्यासाठी प्रशासनाला सांगण्यात आलेलं आहे. खरं तर हा महापालिकेच्या अंतर्गत हा वे-, वेस्टेज जो आहे तो ठेवण्यात येतो आणि अवघ्या पाचशे मीटरपासून शहर सुरू होतं आणि शहरापासूनच लगत असलेल्या या बाधित क्षेत्र असल्या कारणामुळे आता शहराला देखील या फ्लूचा धोका असण्याचा शक्यता देखील वर्तवण्यात येते. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यात एक किलोमीटरचा परिसर आहे तो बाधित घोषित करण्यात आलेला आहे. याच्यात परिसरामध्ये वराहाचे किलिंग करून वैज्ञानिक पद्धतीने त्याची विल्हेवाट लावावी असं सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर परिसराचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सांगितलेलं आहे. तो व्यापक प्रमाणात सक्रिय निरीक्षण करण्यासाठी सांगितलं आहे. जैविक सुरक्षा उपाययोजना राबवण्यासाठी सांगितलं आहे आणि घरगुती घरगुती किंवा हॉटेलमध्ये उरलेले जे अन्न आहे ते वरांना न देणे असं देखील प्रशासनाकडून सतर्कतेची सूचना देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा रोग अत्यंत संसर्गजन्य असल्या कारणामुळे परिसरात वराह पालन, शेतकरी, ग्रामपंचायत, शासनेतर संस्था या सगळ्यांना याबाबतची जी माहिती आहे ती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे आणि याबाबत जी सतर्कता बाळगण्यासाठी प्रशासनाकडून ना-, चेक नाके देखील तयार करण्यात यावं असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सध्या परिस्थिती जर बघितली तर हा आफ्रिकन स्वाईन फिवर जो आहे याचा धोका शहराला देखील होण्याची, शहरातल्या नागरिकांना देखील होण्याची शक्यता असल्या कारणामुळे इथं सतर्कता बाळगण्यात येते आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये जेही जनावरं असतील त्यांची तात्काळ तपासणी करावी असं सांगण्यात आलेलं आहे आणि विशेष बाब म्हणजे जे वराह आहे त्याची तपासणी करून लवकरात लवकर त्याची विल्हेवाट लावावी असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
निश्चित. धन्यवाद सागर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे नागरिकांना आता खबरदारीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे.
Zee चोवीस तास.